येस.
प्रत्येकीला सुंदर दिसावंसं वाटतं दिवाळीमध्ये.
येस.
पण जनरली असं कधीतरी सिम्प्टम्समध्ये दिसतं, खूप केस गळती होते, चेहऱ्यावर सूज येते, ब्लोटिंग व्हायला लागतं आणि त्यामुळे मग चिडचिड व्हायला लागते.
हो.
मग ह्या सगळ्या गोष्टी कशा टाळाव्यात आणि सुंदर पण दिसावं?
<chuckles> सुंदर पण दिसावं. येस. सुंदर दिसण्यापेक्षा माझं म्हणणं आहे तुम्ही फिट असणं गरजेचं आहे. तुम्ही फिट असाल तर तुम्ही कुठल्याही कपड्यांमध्ये छान दिसता आणि दुसरी महत्त्वाची, तुम्ही मनातून आनंदी, सुखी आहात का?
सुंदर दिसाल. खरंच आहे.
तर तुम्हाला कुठल्याही मेकअपची सुद्धा गरज लागत नाही.
हां.
तो आनंद तुमच्या चेहऱ्यावरती दिसतो.
चेहऱ्यावर दिसतो.
त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देऊयात. कुठले कपडे मी वापरतीये किंवा काय घालते आहे, किती महागाचं घालतीये, याच्यापेक्षा मी ते कॅरी कसं करते आहे आणि मी फिट आहे का?
हम्म. हं.
मला म्हणजे छान वाटेल हे उदाहरण द्यायला. पेशंट आला होता माझ्याकडं.
हं, हं.
तिची आई होती. आई तिच्या मुलीबद्दल फार कन्सर्न होती. वजन वाढलेलं होतं, थायरॉईड होतं आणि प्रचंड ती थोडीशी स्ट्रेसमध्ये होती.
हं. हं, हं, हं.
आईचं म्हणणं हेच होतं, की "तू 10,000ची साडी घेतलीस आणि एखादी ₹200ची साडी नेसलेली एखादी छान फिट व्यक्ती आहे, तर ती छान दिसणार आहे जास्त.
हं, हं, हं.
तुझ्या 10,000च्या साडीला महत्त्व नाहीये."
अगदी बरोबर. खरंच, खरंच.
त्यामुळं तुम्ही जर आतून एकतर छान असाल, तुमचे हार्मोनल डिस्टर्बन्स काही नसतील आणि फ्रेश आनंदी माइंडसेटमध्ये तुम्ही असाल, तर तुम्ही काहीही घातलत तरी नक्की छान दिसणार आहात. <chuckles>
100%.